नितीन चंद्र. दिग्दर्शन श्री विजय प्रजापती, श्री आकाश आशा नितीन चंद्र. नेपथ्य श्री गिरीश तिकोणे व श्री प्रशांत रोकडे. कलाकार अमन खैरे, शुभम बनकर, सौरभ निमसे, आकाश असवले, सिद्धेश जाधव, वैष्णव सर्जिने, ललित मुंढे, दीपक मस्करे, गिरीश तिकोने, श्वेता पांडे, शिवानी गुप्ता, शिवानी पवार, गौतम गोविंद, प्रशांत रोकडे, बाळासाहेब सदाकार, क्रांती प्रजापती आणि विजय प्रजापती.
सहकलाकार आकाश खैरे, विकी खंडे, परीक्षित सरदार, संकेत क्षीरसागर, तेजस गोरडे, मानसी पोखरकर, गायत्री ढवळे, प्रज्वली पवार, प्राध्यापक अमित हेजी, दिशा भार्गव, अंशिता शिंदे, रेवा डुंगरे, योगेश वैद्य सर, श्रीजा शिंदे, दीपक मंडलिक. आलेल्या सर्व शिवभक्तांचे राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान नारायणगाव आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. सादर करत आहोत शिवप्रताप सोहळा.
स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर धारातीर्थी पडले होते. सात वेळे मरहट्टे दौड करून गेले, ते पुन्हा परतलेच नाही. आता स्वराज्याचा नवीन सरसेनापती कोण असेल याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या.
महाराज, प्रतापराव धारातीर्थी पडले. त्यांच्या जाण्याने सरसेनापती हे पदही रिक्त पडले आहे. आता आपला राज्याभिषेक, सरसेनापती शिवाय राज्याभिषेक तो कसा होणार राजे?
आपण योग्य बोलताय पंत. आम्हीही याच विचारात आहोत. आता सरसेनापतींची जागा कुणाची?
राज, मी काय म्हणतो, राज्याभिषेकानंतरचा पहिला सरसेनापती तो त्या पदाला योग्य असायला हवा.
वय राजे, त्यांना नेतोजी पालकरांच्या शौर्याची सर यायला हवी. त्यांना प्रतापराव गुजर यांच्या बलिदानाचे मोल असायला हवे. होय राज, ज्याचे धैर्य, शौर्य आणि वीरत्व स्वराज्याच्या राजसिंहासनाला शोभेल असा सरसेनापती हवा.
औसाजी मोहिते कुठे आहे? मुजरा महाराज, सांगा काय आज्ञा आहे? बैलोल खानाचं शिर आता आपल्या पायाशी आणून टाकतो. औसाजी मोहिते, आम्हाला बैलोल खानाचे शिर नको तर तुमच्यासारखा वीर हवा आहे. म्हणजे समजलो नाही महाराज. औसाजी, राज्याभिषेकानंतरचे पहिले सरसेनापती म्हणून आम्हास तुम्ही हवे आहात. महाराज, ही सरसेनापती पदाची वस्त्रे आणि तलवार आम्ही आपणाकडे सुपूर्द करीत आहोत. आजपासून या स्वराज्याची धुरा आपणावर असेल. जी महाराज. आणि आजपासून हे स्वराज्य आपणास हंबीरराव या नावाने ओळखेल. स्वराज्याचा सूर्य अस्त झाला होता. छत्रपती शिवराय यांची प्राणज्योत रायगडावर मालवली. अनेकांना आता स्वराज्याच्या गादीचे स्वप्न पडू लागले होते. स्वतः सोयराबाईंना आता राजाराम गादीवर बसल्याची स्वप्न पडू लागली. सोयराबाईंनी संभाजी महाराजांना पकडण्याचं फरमान काढलं आणि मोहीम हातात घेतली ती अनाजी पंतांनी. सोयराबाईंचे भाऊ असणारे आणि स्वराज्याचे सरसेनापती असणारे हंबीरराव मोहिते यांच्यावर शिवरायांचा छावा संभाजी महाराज यांना कैद करावे असे फरमानच सोडण्यात आले आणि अनाजी हंबीररावांकडे येऊन ठेपले.
हंबीरराव, आपल्या भगिनी सोयराबाई साहेब यांनी आपणासाठी खलिता पाठवला आहे.
अरे वा, म्हणजे आमच्या बहिणाबाईला आमची आठवण आली म्हणायची. तर दाखवा, तुम्हीच वाचून दाखवा काय आहे खलित्यामध्ये.
संभाजी महाराजांना कैद करून रायगडावर सादर करण्याचे आदेश दिले तुम्हाला आणि राजाराम महाराजांना गादीवर बसवून त्यांचे सरसेनापती पद तुम्हालाच निभवायचे आहे.
अनाजी पंत, जिभेला आवर घाला.
अहो हंबीरराव, असं काय करताय? शिवरायांची प्राणज्योत मालवली. आता जर हा मस्त मवाल संभाजी गादीवर आला तर तो काही आपल्याला जगू द्यायचा नाही. यापेक्षा तुमच्याच भाच्याला गादीवर बसवा आणि सरसेनापती म्हणून राज्य करा. आम्ही आहोतच की तुमच्या सोबत.
अव छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचं राज होते. यांच्यानंतर या गादीवर खरा हक्क तो संभाजी राजांचा आणि तो हक्क संभाजी राजांनाच मिळायला हवा. आणि राहिला विषय मामा भाच्याचा, तर संभाजी राज हे आमचं भाचच आहे की.
हसते भाचे, पण सख्खा आणि सावत्र यात फरक असतोच ना.
अनाजी, तोंड सांभाळून बोला, नाहीतर जीभ हसडून काढीन.
हे बघा, जास्तीच बोलू नका आणि त्या संभाजीला आधी अटक करा बघू.
अनाजी, संभाजी नाही, संभाजी महाराज म्हणा.
म्हणणार नाही.
अनाजी, संभाजी महाराज म्हणा.
म्हणणार नाही.
अनाजी!
हंबीरराव!
हंबीरराव मोहिते अनाजी पंतांना घेऊन छत्रपती संभाजी महाराजांसमोर आले. छत्रपती संभाजी महाराजांना कैद करायला निघालेल्या अनाजी पंतांना शंभूराजांच्या स्वाधीन करत हंबीरराव म्हणाले, राजे, ही घ्या लाबाडाची अवलाद तुमच्या ताब्यात आणि काढा शिर याचं. तुम्हास अटक करायला चालला होता. हंबीरराव, आम्ही सर्व जाणून आहोत अनाजी पंत कोणाच्या सांगण्यावरून काय करायला चालले होते. सगळे ठाऊक आहे आम्हास. होय ना? मग मारा गर्दन यांची. नाही हंबीरराव, यांना शिक्षा देणार नाही. उलट आबासाहेबांच्या मंत्रिमंडळात यांचं जे स्थान होतं तेच स्थान आताही राहील. आम्ही अनाजींना क्षमा करतो, परंतु अण्णाजी, ही आपली शेवटची चूक असू द्या, कारण संभाजी गुन्हा एकदाच माफ करतो, नंतर गुन्हेगार साफ करतो.
जी महाराज, आमच्याकडून गलती झाली, पुन्हा असे होणार नाही.
छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्याचा डाव हंबीरराव मोहिते यांनी हाणून पाडला. संभाजी महाराज हे छत्रपती झाले होते आणि स्वराज्याचे सरसेनापती म्हणून हंबीरराव मोहिते मोहिमा गाजवत होते. औरंग्या दख्खनेत उतरायला निघाला होता आणि मराठा मात्र एक एक गड किल्ला जिंकत चालले होते. स्वराज्याला बळ देत होते. एक एक मोहिमा टिपत होते आणि स्वराज्याचा भगवा जागोजागी फडकत होता.
एक नवीन संकट चालून आलं होतं. सर्जा खान आपली बलाढ्य सेना घेऊन तो आता स्वराज्यावर चालून आला होता.
शिवा तो खत्म हो गया, अब उसका स्वराज भी जिंदा नहीं रहने देंगे. अहमद खान, अपनी सेना को तैयार करो. अब हमें बड़ी दूर के सफर पे निकलना है.
हुजूर, शिवा के जाने के बाद उसका लड़का संभा मुगलों की नाक में दम कर रहा है और वो तो वो छत्रपति है, उसे हराना नामुमकिन है.
इस सर्जा खान के लिए नामुमकिन कुछ भी नहीं. संभा की ताकत है उसका मामा, बाबा सरसेनापती हंबीरराव मोहिते. <laughs> तो संभा की ताकत कम करना पड़ेगा.
हुजूर, आप कहना क्या चाहते हो? हमें जाना कहाँ है?
प्रतापगढ़, प्रताप. और हमारी भिड़ंत होगी सरसेनापती हंबीरराव मोहिते से.
आज हंबीर मामा तळबीडला होते. अनेक मोहिमा गाजून थकलेले हंबीरराव आज विश्रांतीच्या इच्छित होते. पण त्यांच्या नशिबी विश्रांती कसली? आणि त्यात त्यांची लाडकी लेक ताराबाई आज माहेरी आली होती. तारा, फार दिवसांनी आलीस. बाळ, आपलं संस्कार विसरू नग. थोरल्या बाईसाहेब येसुबाईंचा पदर सोडू नग. छत्रपतींच्या राजघराण्याला शोभल असंच तुझं वर्तन असायला हवं. कोणत्याही कटकारस्थानाला बळी पडू नकस लेकी. आज माहेरवाशीण आली आहेस. सांग, तुला काय हवंय?
आबासाहेब, थोरल्या बाईसाहेब माझा हात कधीच सोडत नाहीत. तुमचे संस्कार माझ्यावर आहेत आणि ते मी कधीच विसरणार नाही. आबासाहेब, माहेरपणाला जर काही द्यायचं असेल तर एवढंच द्या. स्वराज्यातील आयाबायांचं कुंकू शाबूत ठेवा. माहेरवासीन सुखरूप माहेराहून सासरा जाईल असं त्यांना अभय द्या आणि छत्रपती शिवरायांचे स्वराज्य क्षितिजेच्या सीमेपर्यंत वाढवा.
तारा, आता तुला लेक म्हणायचं की राणी साहेब तेच समजना झाले. माझी तारा मोठी झाली एवढं नक्की. इतक्यात दरवाजामध्ये काही घोडेस्वार येऊन थांबले. हातात निरोपाचा खलिता घेऊन ते आलेले हंबीररावांनी टिपलं आणि त्यांना लागलीच आतमध्ये बोलावून घेतलं. काय रे, काय खलिता आणलाय? आणा इकडं.
मामा, सर्जा खान आपली फौज घेऊन प्रतापगडाच्या दिशेने निघालाय. औंध ओलांडून तो आता स्वराज्याच्या सीमेपर्यंत पोहोचलाय. त्याला आत्ताच अडवायला हवं, नाहीतर तो प्रतापगड काबीज करेल.
अरे मग वाट कसली बघता? स्वराज्याच्या सीमेला या मुघलांचं पाय शिव देणार नाही भ्या. चला, महाबळेश्वराहून वाटेतच या अवलादीला आडू आणि कापून काढू. वाईचा गणपती बी आपली वाट बघतोय या.
अहो पण मामा, आपली निम्मी फौज तर कोकणात मोहिमेवर गेली या. त्या सर्जा खानची एवढी हजारोंची फौज आणि आपले तोकडे गडी, हिशोब कसा जुळायचा?
अरे अरे, हिशोब बघितला असता तर शिवबा राजानं स्वराज्य घडवलं असतं का? हिशोबाचं सोड गड्या. आता एक मराठा मावळा 10 गनिमांना कापून काढणार. चला, सर्जा खानावर तुटून पडू. अरे परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट. घ्या गणरायाचं नाव. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. निघाले निघाले स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते सर्जा खानावर चालून जायला निघाले. जावळीचं खोरं तुडवीत महाबळेश्वराहून वाईच्या दिशेने निघाले. एखादा गणीम वाई काबीज करून परसनीचा घाट चढून वर येऊ पाहत होता. मराठ्यांच्या फौजेने सर्जा खानाला वाटेत आणि घाटातच अडवलं आणि मराठी तुटून पडली. हर हर! माझ्या मावळ्यांनो, अहो आज तुम्ही परत एकदा सिद्ध केलं की परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट असतो या. आपण सर्जा खानाला पळून लावलंय. आता ही ब्याद पुण्यांदा काय स्वराज्यावर चालून यायची नाही. चला मर्दानो, आता येळ दौडायचा नाही. सर्जा खान त्याच्या तोफा इथंच टाकून पळालाय. सगळ्या गोळा करा आणि त्याचा ढीग रचा.
अहो हंबीरराव, तोफगोळ्यांचा डोंगर लावलाय. आता पुढे काय करायचं?
आता पुढे जीवा, तोफ शिलगल्याचा आवाज येतो. हातच्या मायला.
हंबीरराव, मैं तुम्हें जिंदा नहीं छोड़ूंगा.
सर्जा खान, बाजूला व्हा. हर हर महादेव.
आपले डोळे मिटणार हे त्यांना ठाव असूनही हंबीररावांनी तोफगोळा छातीवर झेलला. छत्रपती शिवरायांनी विश्वासाने हाती दिलेला सरनोबत किताब त्यांना आठवला. छोट्या शंभूची पावलं त्यांना मामा मामा म्हणत जवळ येताना दिसत होती. स्वराज्याची भावी छत्रपती ताराबाई त्यांना आई बाईचं कुंकू वाचवा म्हणून ओरडत सांगत होती. स्वराज्यासाठी रक्त सांडणारा हा मावळा आता धारातीर्थी पडला होता. शिवरायांचा सरसेनापती पडला, स्वराज्याचा शिलेदार पडला, छत्रपती शंभूराजांचा लाडका हंबीर मामा पडला.
सह्यगिरीचा फत्तर फोडून जन्माला लागा तू. निधडी छाती कोट स्वराज्या शिवशंभूचा छावा तू. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. सर्व पंथ जात एक जाणतो मराठी, सर्व पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी. हो, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी. आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.